Good IMC मित्रांनो, आज मी माझ्या शेतामध्ये फवारणी करता आलेला आहे आणि ज्यावेळेस मी शेतामध्ये आलो त्यावेळेस मी बघतो तर अक्षरशः माझ्या शेतामध्ये एक सुंदर असा मला रिझल्ट बघायला मिळालेला आहे. तो असा की मी स्वतः तुरीसाठी बीज प्रक्रिया केली होती. एक लाईन बिना बीज प्रक्रियाची आणि एक लाईन बीज प्रक्रियाची होती ॲग्रोबुस्टरच्या. आणि ज्या ठिकाणी ॲग्रोबुस्टरचं बीज प्रक्रिया केली ती लाईन एकदम सुंदर अशी उगवण होता झालेली असून वाढ पण खूप चांगली आणि ढेशेदार पण होत आहे. आणि एक लाईन त्याची पाणी जास्त झाल्या, पाऊस जास्त झाल्यामुळे, पाणी साचल्यामुळे त्याची वाढ पण कमी झाली आणि ते जळत पण आहे. आणि खूप छान एकच बियाणं, एकच क्वालिटी, एकच रान, एकच लावणारा माणूस, सगळ्या गोष्टी एकच आहेत. तर बघू शकता तुम्ही प्रत्यक्ष हे. आणि सोयाबीनला, या सोयाबीनला बीज प्रक्रिया केलेली नाही आहे ॲग्रोबुस्टरची, कारण गडबडीमध्ये पेरून घेतलं आणि याला बीज प्रक्रिया झालेली होती या सोयाबीनला. तुम्ही बघू शकता किती छान सुंदर रिझल्ट दिसतोय ॲग्रोबुस्टरचा. आणि हे जे आहे ते ॲक्टिवेटरचा, सॉरी, बिना बीज प्रक्रियेचा खूप छान रिझल्ट मिळाला आहे, बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही मला 7378889047 या नंबरवर संपर्क साधू शकता तुम्ही. Thank you so much.